महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 5 येथील महिलांनी पाणी टंचाईला कंटाळून नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा. 15 दिवसांपासून नळाला पाणी नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी टंचाई भासत असल्यामुळे थेट महिलांनी हातात हंडे घेऊन नगर परिषद कार्यालयावर हंडा मोर्चा काढला. या हंडा मोर्चामध्ये माजी नगराध्यक्ष शिवदासजी बोडेवार, मनसेचे तालुकाध्यक्ष काशीनाथ टोंपे यांच्यासह शेकडो महिला आणि युवक उपस्थित होते.
सध्या आम्ही वसमत येथील नगर परिषद या ठिकाणी उपस्थित आहे. या ठिकाणी नगर परिषदेवर वसमत शहरातील प्रभाग क्रमांक 5 या ठिकाणच्या महिलांनी हंडा मोर्चा हा नगर परिषदेवर आणलेला आहे. नेमक्या या नगर परिषदेवर मोर्चा आणलेला आहे. सध्या आपल्यासोबत काही महिला आहेत. ताई, तुमचा आज हा मोर्चा आहे, काय मागणी होती, काय सांगणार?
पाण्यासाठी मागणी होती सर. पाणी असं पाहिजे होतं की बायकायला 15 दिवस झालं पाणी नाही. पाणी नसल्यामुळे बायका हांडा घेऊन आल्या. हांडा घेऊन आल्यावर बी सकाळी 9 वाजता त्यांना आधी फोन केलता, म्हणा सोडतो, तर सोड नाही. आता म्हणला पाणी टाकी भरली की सोडायला, आणि सोडायला सोडायला म्हणून बायका 2 पासून बसलेल्या आहेत. आता किती वाजले? 4, 3 वाजले. पाणी सोडलं नाही. आता पाणी नाही सोडलं तर बायका इथंच बसून राहणार, आंदोलन करणार.
या मोर्चामध्ये महिला स्वतः हांडे घेऊन उपस्थित झाल्या. काय किती दिवसापासून पाणी नाही, काय सांगणार?
15 दिवस झाले सर पाणी नाही. कालपासून आम्ही मागणी करायलो. काल 10 वाजता सोडतो म्हणजे, पुन्हा म्हणजे 5 वाजता सोडतो, पुन्हा म्हणजे सकाळी 7ला सोडतो, आता म्हणे पुन्हा 5ला सोडतो. आता कधी सोडतात काय माहित सर. घरी रात्र काय तर लेकरं लहान लहान आहेत, घरी पाण्याशिवाय कोणतेच काम होऊ शकत नाही सर. आणखीन आम्ही 2-2 वाजेपर्यंत वाट पाहून आंघोळी सुद्धा केल्या नव्हत्या सर.
या ठिकाणी बऱ्याच महिला आहेत. काय सांगणार ताई?
काय नाही, पाणी सोडा हीच मागणी आपली आहे. 2 दिवसाला 2 तास पाणी सोडा. लेकरं बाळाचं सगळ्यांना पाणी लागते. आंघोळीला कशालाच पाणी, टॉयलेटला पण भेटेना. टॉयलेट मधले जंतू घरामध्ये जातात, मच्छर बी जातात, लेकरं बिमार पडतात. हे गरिबी परिस्थितीनं दवाखान्यात दररोज लावू शकत नाहीत पैसा आणला की आपलं हेच मागणं आहे की पाणी सोडा नगरपालिकेमध्ये.
या हंडा मोर्चामध्ये मनसेचे काही पदाधिकारी आहेत. याच मागणीसाठी आपली मनसे स्टाईलनं काय असं म्हणजे
आम्ही वारंवार तक्रार करून सुद्धा नगरपालिका पाणी सोडित नाही. वसमत शहरात भीषण पाण्याची टंचाई आहे आणि तांत्रिक अडचण दाखवत आहेत. यापुढे जर पाणी नाही सोडलं तर नगरपालिकेला आमचा मनसेचा खळखट्याक केल्याशिवाय सोडणार नाही.
बघितलं, या ठिकाणी पाण्याच्या टंचाईमुळे हा हंडा मोर्चा या ठिकाणी नगर परिषदेवर धडकलेला आहे आणि आता यांना शिवने काही तासामध्ये पाणी सोडणार असं आश्वासन दिले, परंतु या काही दिवसामध्ये म्हणजे तासामध्ये जर पाणी नाही सुटलं तर मनसे स्टाईलने हे आंदोलन छेडलं जाईल आणि तीव्र असं आंदोलन केलं जाईल, असा इशारा मनसेचे पदाधिकारी आणि महिलांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता बघूत याच मागणीकडे हे प्रशासन कधी लक्ष देईल आणि या महिलांना कधी पाणी भेटत. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.